ठाकरे हुतात्मा स्मारकावर भैयाजी जोशी यांच्या वक्तव्याचा निषेध. राज्यभरातून वक्तव्यावर होतोय संताप. भैयाजींच्या वक्तव्यामुळे महायुतीची गोची, फडणवीसांकडून सावध भूमिका तर राम कदमांकडून खुलेआम समर्थन. कृष्णा आंधळे जिवंत आहे की नाही मला शंका, आंधळेची हत्या झाल्याची संजय शिरसाटांकडून शंका. पोलीस तपास करूनही सापडत नसल्याचा दावा. बीड मारहाण प्रकरणातील आरोपी सतीश भोसलेवर अखेर गुन्हा दाखल. पैशांची बंडलं गाडीत फेकतानाचा भोसलेचा व्हिडिओ समोर. भोसले सुरेश धसांचा कार्यकर्ता असल्यानं दमानिया आक्रमक. राज्यामध्ये एकाच वेळेस वार्षिक परीक्षा घेण्याची तयारी. 8 ते 25 एप्रिल दरम्यान परीक्षांचं आयोजन. पहिली ते नववीच्या सरकारी खाजगी शाळांना एकच वेळापत्रक. पालिका निवडणुकांच्या तोंडावर राहुल गांधी मुंबईत. धारावीत चर्मकार समाजासोबत साधणार संवाद. धारावी पुनर्विकासाच्या वादाला पुन्हा तोंड फुटणार.